ओम नमो नारायणा. श्रोते हो, सध्या पितृपक्ष चालू आहेत आणि या पितृपक्षाचा आपल्या पितरांचे आपण श्राद्ध घालतो. अनेक लोकांना हे माहीत नसेल, मात्र जर आपले पित्र, पित्र म्हणजे कोण? आपल्या कुटुंबातील ज्या लोकांचा मृत्यू झालेला असतो, जे लोक आपल्याला सोडून गेले आहेत, ते आपले पित्र असतात. आणि हे पित्र जर कोणत्याही कारणास्तव अप्रसन्न असतील, नाराज असतील, तर आपल्या जीवनात पितृदोष उत्पन्न होतो. कधीकधी आपल्या हातून नकळत अशा चुका घडतात की पितृदोष उत्पन्न होतात आणि मग अनेक प्रकारच्या समस्या जीवनामध्ये दिसून येतात. अगदी चालू कामे बिघडून जातात, कामे होता होता राहून जातात, कामामध्ये अपयश येते. नक्की कोणती लक्षणे आहेत, ओळखायचे कसे की आपल्या जीवनात पितृदोष आहे? श्रोते हो, जेव्हा जेव्हा पित्र कोपतात, घरामध्ये आजारपण येते, घरामधील आजारपण अचानक आपल्या घरातील व्यक्ती चिडचिड करतात, जेवताना भांडणे होतात आणि एखादी व्यक्ती अन्न न खाताच त्या व्यक्तीचा त्याग करून जेवणावरून उठते. एखादी कुटुंबातील व्यक्ती भ्रमिष्ट होऊ शकते, त्याचे मानसिक संतुलन बिघडू शकते. बऱ्याच वेळेस मूलबाळ होत नाही किंवा जी मूलबाळ होतात ती अपंग, मानसिकदृष्ट्या विकलांग जन्माला येतात. आईवडिलांचे मुलं ऐकत नाहीत, तर अशा प्रकारचे त्रास हे पितृदोषामुळे होऊ शकतात. अगदी डिटेल्समध्ये जर पाहिजे झाले तर जेव्हा जेव्हा अमावस्या असेल, अमावस्येच्या 1-2 दिवस आधी आणि अमावस्येच्या 1-2 दिवस नंतर, अमावस्या तर तो दिवस आहेच, या 3-4 दिवसात व्यक्तीला अस्वस्थ वाटू लागते, एक प्रकारची हुरहुर वाटते, एक प्रकारची उदासीनता दिसून येते. जर तुमच्या घरात एखादा असाध्य रोग झालेला आहे, वारंवार व्यक्ती आजारी पडत आहे किंवा विषारी सर्पदंश होणे हा सुद्धा पितृदोषाचाच एक प्रकार आहे. मानसिकदृष्ट्या जर पाहिले तर मन आणि शरीर अस्वस्थ राहते, बेचैन राहते, एखाद्या गोष्टीची भीती वाटते, अचानक दचकणे, बडबडणे, भास होणे, नदी किंवा समुद्राला पाहून त्रास होणे, निद्रानाश म्हणजेच झोप लागत नाही, रात्री घाबरल्यासारखे होते, वाईट स्वप्न पडतात, देवाधर्मावरचा विश्वास उठून जातो, देवपूजा व्यक्ती करत नाही, ही सर्व पितृदोषाचीच लक्षणं आहेत. घरात जर पाणी पुरवठा व्यवस्थित होत नसेल, वैवाहिक जीवनात पतीपत्नीच्या वैवाहिक जीवनात त्यांना सुख समाधान लाभत नसेल, कोणतेही शुभ कार्य ठरताना त्यात जर विनाकारण अडथळे होत असतील तर लक्षात घ्या, हा पितृदोषच आहे.
वारसा हक्क जाणे, तुम्हाला तुमची जी वडिलोपार्जित जमीन जुमला मिळायला हवी ती जर तुम्हाला मिळत नसेल तर लक्षात घ्या, तुमचे पित्र या सर्व गोष्टीत अडथळा निर्माण करत आहेत. शेजाऱ्यापाजाऱ्यांशी किंवा समाजातील विविध घटकांशी, लोकांशी तुमची विनाकारण भांडणे होतात, वादविवाद होतात, तुम्ही रागावतात, कोर्ट कचेरीचा त्रास तुम्हाला चालू आहे किंवा कुटुंबातील व्यक्तीला अचानक बाधा होते, भूतप्रेताचा त्रास जाणवू लागतो. ही सर्व लक्षणं आहेत पितृदोषाची. श्रोते हो, हे पितृदोष जाणवू लागल्यानंतर त्याचे शमन कसे करायचे, आपल्या पितरांना प्रसन्न कसे करायचे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आर्थिकदृष्ट्या म्हणजे पैसा पाण्याच्या बाबतीत जर पाहिले तर नोकरीमध्ये स्थिरता लाभत नाही, वारंवार नोकरी बदलावी वाटते, व्यवसायामध्ये स्थिरता नाही, डोक्यावरती कर्ज होऊ लागते, घरात कितीही पैसा येऊ दे तो पुरत नाही, घरात धनधान्य हे कमी होऊ लागते आणि कुटुंबाचे पालनपोषण होते का नाही, चालते का नाही याची धास्ती वाटू लागते. मग यावरती आपण नक्की आपल्या पितरांना कसे प्रसन्न करावे? श्रोते हो, जर पित्र आपले संतुष्ट असतील, आपल्यावरती प्रसन्न असतील तर आयुष्यामध्ये कीर्ती, बल, तेज, धन, संतान, संसार सुख, आरोग्य, सन्मान इत्यादी सर्व गोष्टींची प्राप्ती होते. याचे कारणच असे आहे की आपल्या या कुळाचे नित्यरक्षक हे पित्र हेच आहेत आणि म्हणूनच आपल्या पित्राच्या तृप्तीने आपल्याला ऐहिक सुखांचा लाभ होतो. पितरांच्या आशीर्वादाशिवाय आपल्याला आध्यात्मिक प्रगती किंवा इष्टदेवतेची कृपासुद्धा प्राप्त होत नाही आणि म्हणूनच पितरांची कृपा प्राप्त करून घेणे, पितरांना प्रसन्न करून घेणे हा अग्रक्रम आहे. सर्वात आधी आपण कुलदेवतेची पूजा करण्याआधी इष्टदेवतेची कृपा प्राप्त करण्यासाठी आपण पितृ आपल्या देवांना पितृ <clears throat> त्यांना प्रसन्न करणे गरजेचे आहे. सर्व काही आपल्या पितराच्या कृपेनेच चालत असते. श्रोते हो, आपल्या पितरांना प्रसन्न कसे करावे, अगदी छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट, गोमातेला दररोज न चुकता आपल्या घरातील पहिली भाकरी किंवा पहिली चपाती आपण देऊ शकता किंवा अगदी थोडेसे गवत आपण गोमातेला दररोज खाऊ घातले, अन्न घास पहिली भाकरी खाऊ घातली तर त्यामुळे आपले पित्र प्रसन्न होतात. आपण किमान एक वर्षभरासाठी म्हणजे 365 दिवसांसाठी दररोज जेवण करण्यापूर्वी दुपारी 12 वाजण्याच्या अगोदर कावळ्याला, गाईला किंवा कुत्र्याला किमान एक घास अन्नदान नक्की करा.
सकाळी आपण जे जेवण करतो ते जेवण करण्यापूर्वी किमान एक घास, एकापेक्षा जास्त घास देखील देऊ शकता. कावळ्याला टाकू शकता, कुत्र्याला टाकू शकता किंवा गाईला खाऊ घालू शकता. त्यामुळे सुद्धा पितृदोष दूर होतात. सोबतच आपण भुकेलेल्या जीवांना अन्नदान नक्की करा. घरी जे पाहुणे येतात त्यांना त्यांचा पाहुणचार व्यवस्थित, अतिथी देवो भव ही आपली संस्कृती सांगते, त्यांचा पाहुणचार करा. पाणी, अन्न त्यांना नक्कीच द्या. जे पशुपक्षी आहेत, चिमण्या असतील, कबूतर असेल किंवा मुंग्या असतील इत्यादींना आपण अन्नदान, अन्नधान्य नक्की देत चला, त्यांची पोट भरत चला. या सर्व गोष्टी पितृदोषाला शमवतात, कमी करतात. पितृदोष जर असेल तर तो कमी करतात. सकाळी जर आपण एक चमचा गाईचं तूप घालून जर दिवा प्रज्वलित केला आणि दुसरा दिवा आपला पूर्वजांच्या फोटोपुढे लावला तर त्यामुळे सुद्धा आपले पित्र प्रसन्न होतात. पहा किती साधा सोपा उपाय आहे, अगदी छोटासा उपाय आहे, करून पहा. तुमच्या जीवनातील या मोठ्यात मोठ्या समस्या दूर होऊ लागतील. आपण यज्ञ देखील छोटासा करू शकता. तुम्हाला शेणाची गौरी माहीत असेल, गाईच्या शेणाची जी गौरी आहे तिच्यावरती थोडंसं तूप, कापूर, धूप, तांदूळ थोडेसे टाकून थोडासा यज्ञ आपण पितरांच्या नावे नक्कीच करू शकता. श्रोते हो, हे जे उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत हे स्त्री असो, पुरुष असो, लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत कोणीही करू शकतात. त्यामुळे पित्र आपले प्रसन्न होतात. जेव्हा पितृदोष खूप वाढतो, प्रखर होतो, अशा वेळेस आपला चेहरा काळवंडतो, चेहरा उदासीन बनतो, डोळ्याखाली काळे येते, ओठ निस्तेज बनतात, काळपट बनतात. आणि अमावस्येच्या 1-2 दिवस आधी आणि नंतर आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये हुरहुर जाणवू लागते, अस्वस्थ जाणवू लागते. आणि दुपारच्या वेळी, दुपारी 12 ते 1च्या दरम्यान आपल्या घराजवळ कावळे जमा होतात, मोठमोठ्याने कावकाव करून आपल्या दारासमोर येण्याचा प्रयत्न करतात. या सर्व गोष्टी इशारा करतात की आपले पित्र आपल्याकडून काहीतरी अपेक्षा बाळगत आहेत. श्रोते हो, अत्यंत साधा सोपा एक उपाय आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी सांगत आहे की वाहत्या नदीच्या किंवा ओढ्याच्या पाण्यामध्ये थोडासा दही भात आपण पितरांच्या नावे सोडा किंवा घरातच जेवण करण्यापूर्वी अन्नाचा घास काढून ठेवा. आपल्या पितरांच्या नावे आपल्या पितरांना प्रार्थना करा. अनेक अशा प्रकारचे उपाय या Marathi Bhakti चॅनलवर मी प्रसारित करत आहे. विनंती आहे की चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओला आपल्या मित्रपरिवारामध्ये, नातलगामध्ये शेअर करा. धन्यवाद. ओम नमो नारायणा.